Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे, तरी पण मी तुमच्यासोबत रिपीट करते. आजचा व्हिडिओ आहे टी शर्ट फिटिंग कसं करायचं. आता तुम्ही म्हणताल यात काय आहे नवीन सांगण्यासारखं, ते तर सगळ्यांनाच येतं, परंतु प्रत्येकाची फिटिंग करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही म्हणाल पद्धत कशी काय वेगळी असते, मी आता तुम्हाला सांगतेच. म्हणजे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका, ठीक आहे. तर मी फ्लिपकार्टवरून 3 क्वांटिटीमध्ये टी शर्ट परचेस केले होते. त्याची क्वालिटी, कापड वगैरे खरंच खूप सुपर्ब आहे. मात्र एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे त्याची साईज खूप मोठी आहे. मी एल साईजचं मला फिटिंगला बसतं, मी एल साईजच त्यांना मागितलं होतं, मात्र तरी पण त्याची साईज खूप मोठी आलेली आहे, ठीक आहे. मग मी काय म्हटलं, आता रिटर्न करण्यापेक्षा ते आपण शिलाई मशीन आहे म्हटल्यावर ना घरच्या घरी फिटिंग करून यूज करूया, कारण परत जर रिटर्न करत करायला गेलं तर ते परत त्याचा कलर वगैरे क्वांटिटीमध्ये म्हणा किंवा कशात तरी काय नाही काहीतरी बिघडून येईलच. म्हटलं जाऊ दे, ही कलरमध्ये क्वालिटीमध्ये कापड वगैरे खूप खरंच खूप सुपर्ब होतं. म्हटलं आता परत रिटर्न करण्यापेक्षा फिटिंग करूनच घालूया असं म्हणून मग मी काय केलं, ही एक टी शर्ट त्याचबरोबर पिंक कलरचा एक टी शर्ट आहे, ते दोन्ही फिटिंग करून मी घातले. खरंच वेअर केल्यानंतर खूप सुपर्ब दिसतात. आता तुम्ही माझ्यासमोर पाहताच मी वेअर केलेला ब्लॅक कलरचा आहे, एक पिंक कलरचा आहे आणि नंतरचा एक आहे ऑरेंज आणि पिंक सॉरी येलो मिक्स आहेत त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर अशा दोन प्रकारचे आहेत, 3 कलरचे आहेत. तर आता मी तो कलर म्हणजे येलो आणि ऑरेंज कलर मिक्स सारखा आहे ना, त्याबद्दलचा तुम्हाला टी शर्ट कसा फिटिंग करायचा ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्या दोन्हीची काय मी व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण मीच कन्फर्म नव्हते, कारण मी पहिल्यांदाच टी शर्ट फिटिंग केले होते, ठीक आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ठीक आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा टी शर्ट दाखवते. इथं तुम्ही पाहू शकताय हा टी शर्ट आहे, हा ह्याची साईज खरंच खूप मोठी आहे. माझी बॉडी एकदम स्मॉल आहे आणि मला एल साईजचं बरोबर बसतं, मात्र ही साईज कशी काय मोठी आली काय माहीत नाही. असं म्हटलं फिटिंग करून मी दाखवते तुम्हाला. आणि हे जे बाह्या आहेत ह्या पण खूप मोठ्या आहेत, लॉंग आहेत. मला लॉंग बाह्याच्या अजिबात आवडत नाही, मला शॉर्ट बाह्याच आवडतात, त्यामुळे मी इथं शॉर्टच ठेवलेला आहे, तिथं तुम्ही पाहू शकताय, ठीक आहे. तर आता हे फिटिंग कसं करायचं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हां, फिटिंग करायला गेलं तर सगळ्यांनाच जमतं, मात्र कमी वेळामध्ये कसं करायचं. आता काय होतं, आपल्याला कुठेतरी बाहेर अचानक जायचं असतं आणि एक एक वेळी ना काय होतं, आपली बॉडी जर आपलं वजन वाढलं असेल तर आपल्याला शिलाई उसवावी लागते, किंवा समजा आपली बॉडी जर कमी झाली असेल तर आपल्याला खूपच टी शर्ट लूज होतो. मग अशा वेळेस काय करायचं, मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं, फिटिंग करून पटकन घालता यावं यासाठी मी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग हे आता कसं फिटिंग करायच्या, बाह्या कशा फिटिंग करायच्या, त्याचबरोबर आतून साईज कशी कमी करायची ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. चला पाहू.
तर एव्हरीवन, इथं आपण सुरुवातीला बॉबिन भरून घेऊया. बॉबिन केसमध्ये दोरा वगैरे घालून बॉबिन बसवून घ्यायचं. त्यानंतर वरती दोरा सुईमध्ये अटॅच करून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला Tshirt ज्या कलरचा आहे त्या कलरचा मॅचिंग दोरा यूज करायचा आहे, जेणेकरून फिनिशिंग किंवा शाईनला मस्त दिसतो, बरोबर. तर अशा प्रकारे मी दोरा वगैरे वरती घेतलेला आहे आणि सुईमध्ये बॉबिनमध्ये दोरा अटॅच करून झालेला आहे. आता आपल्याला स्लीव्ह सुरुवातीला आपण कट करून घेणार आहोत. कट करून स्लीव्ज पहिल्यांदा बनवून घेऊया. तर मला किती साईज स्लीव्ज हवी आहे त्या साईजनुसार मी मापे टाकून व्यवस्थित कटिंग करून घेते. तुम्हाला किती साईजची हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ते टाकून घ्यायचे आहे, ठीक आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला शेप देण्यासाठी पट्टीचाच यूज करायचा, जेणेकरून लाईन जर तिरकी जरी गेली तर मग मात्र आपला शेप म्हणजे आपली जी शाईन असते ती पूर्णच बिघडते आणि Tshirt दिसायला बेकार दिसतो, बरोबर. तर अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला खालचे वरचे व्यवस्थित हे करून घेऊन त्यानंतर मग लाईन मारून मगच कटिंग करून घ्यायचं आहे, ठीक आहे. मी इथे स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत. आता आपण शिवून घेणार आहोत. सुरुवातीला इथं तुम्ही पाहू शकताय स्लीव्ज आहे अशी शिवायची नाही, म्हणजेच काय करायचं आहे तुम्हाला, ती जी टीप असते ना स्लीवची ती तुम्हाला सुरुवातीला उसवून घ्यायची आहे, कट करायची नाही कात्रीने. जर कट केलात तर तुम्ही परत तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करता अशा वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते, ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी उसवून घेऊन मस्त अशी टीप मारून घेते. अगदी 2 ते 3 लाईनीची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार व्यवस्थित टीप मारून घेऊ शकता, ठीक आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं इतकंच हवं आहे, ती लाईन कितीची आहे, किती लाईन आहे वगैरे वगैरे काहीही म्हणजे डिटेलमध्ये जाणून घ्यायची गरज नाही. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पट्टी ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घेऊ शकता, ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी टीप मारून घेतलेले आहे एका स्लीव्जला. तसंच आपण दुसऱ्या स्लीवची सुद्धा जी काही टीप आहे ती उसवून घेऊया सुरुवातीला आणि त्यानंतर मगच तिला टीप मारून घेऊया. जर चॅनलवर पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या घरामध्ये कोणीही जर नवीन stiching करत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करून त्यांना शेअर करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओवरती बरेचसे शिलाई मशीन रिलेटेड त्याचबरोबर stiching वगैरे वगैरे अशा बरेचसेच व्हिडिओ अपलोड आहेत ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे तुमच्या नातेवाईकांना वगैरे शेअर करा आणि तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि ही जी माझी ट्रिक आहे यातील तुम्हाला थोडासा जरी फायदा झाला असेल किंवा थोडंसं जरी आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपल्या स्लीव्ज झालेल्या आहेत, आता आपण फिटिंग पाहणार आहोत. फिटिंग करण्यासाठी तुम्हाला किती फिटिंग हवी आहे त्या पद्धतीने तुम्हाला सुरुवातीला मापे टाकून घ्यायचे आहेत. असा Tshirt तुम्हाला व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर तुम्हाला किती फिटिंग आहे ती तुम्हाला पहिल्यांदा मार्क करून घ्यायची आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये लाईन वगैरे आखून घ्यायची आणि त्यानंतरच stiching करायचं आहे. गडबड करायची नाही, नाहीतर पूर्ण फिनिशिंग खराब होते आणि आपल्या Tshirt च पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. हां, मी जुन्या ज्या टेलर्स आहेत त्यांना नाही मी सांगत आहे, जे कोणी नवीन माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या नवीन stiching करण्यासाठी ट्राय करतात त्यांच्यासाठी सांगते. कसं होतंय, ज्या कोणी नवीन माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना डायरेक्ट काय stiching म्हणजे डायरेक्ट करण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, सुरुवातीला जे काय असे कपडे असतात ते तुम्हाला फिटिंग वगैरे करायचं आहे, ज्या काही स्लीव्ज असतात त्या वगैरे लावायच्या आहेत, म्हणजे मशीनचं जे काय वर्क आहे ते तुमच्या हातात बसून जातं आणि तुम्हाला मशीन चालवणं अगदी सोपं होतं. ठीक आहे, जर तुम्ही कोण नवीन असाल, तुम्ही नुसताच मशीन परचेस केली असेल आणि तुम्हाला काही माहिती नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती बरेचसेच व्हिडिओ अपलोड आहेत ज्यामध्ये तुम्हाला शिलाई मशीन कशी चालवायची, धागा तुटत असेल तर काय करायचं, सुई मोडत असेल तर काय करायचं वगैरे वगैरे बरेचसेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, जे की मी स्वतः मेक केलेले आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला मग मी पाठवलेले आहेत, जे की माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला स्टिच केलेला आहे, म्हणजे टीचिंग केलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये बरेचसेच अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप करू नका आणि हा व्हिडिओ पण डिटेलमध्ये पहा. त्याचबरोबर इतर व्हिडिओसुद्धा जाऊन चेकआउट करून घ्या, त्यातसुद्धा तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर काही पाहायला भेटेल. ठीक आहे, तर टिप मारत असताना तुम्हाला व्यवस्थित कापड पुढे मागे व्यवस्थित धरायचं आहे आणि त्यानंतर मगच टिप घ्यायची आहे. गडबड करायची नाही, अगदी थोडंसं हळूहळू हळू करायचं आहे. एकदम फेसमध्ये जागा वगैरे व्यवस्थित धरून त्याचे काठ टी शर्टचे व्यवस्थित पकडून मगच तुम्हाला शिलाई घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्हीही साईडची फिटिंग व्यवस्थित झालेली आहे. आता मी तुम्हाला टी शर्ट वेअर करून दाखवत आहे. ठीक आहे, हे ज्या स्लीवची वगैरे एकदम मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकताय, दिसायला खूपच छान टी शर्ट दिसत आहे. ज्यावेळेस मी पहिल्यांदा वेअर केलता ना, मला अजिबात आवडला नव्हता. मी म्हटलं उगाचच ऑनलाईन परचेस केला की काय, असं माझा मूडच ऑफ झाला होता. परंतु आज टी शर्ट ज्यावेळेस मी फिटिंग करून वेअर केला ना, खरंच मला खूप आवडलेला आहे. I hope तुम्हाला पण आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.